तर नमस्कार मित्रांनो, Cook With Pooja चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय वलकांदाच्या वली शोधायला आणि इकडे पूजा आहे आणि आम्ही दोघे इथे पा पारे वगैरे घेऊन आलेलो आहेत वलकांदाच्या वली शोधायला, कारण की वलकांदाच्या वली ह्या जमिनीमध्ये असतात आणि जे त्यांचे जे कांद असतात ते आपल्याला घ्यायचे असतात आणि त्यांच्या वली बनवल्या जातात आणि त्या वली ह्या खायला अत्यंत चविष्ट लागतात. उपवासाला देखील या वली खाल्ल्या जातात. मोस्टली आषाढी एकादशीला आमच्या गावाकडे या वली खूप प्रमाणात घरोघरी केल्या जातात. तर आपण आलो या वली शोधायला.
या वली आणि या वली
बनवण्याची जी प्रोसेस आहे ती आपण या आजच्या या व्लॉगमध्ये दाखवणार आहोत आणि वलकांदाच्या वेल कसा असतो आणि ते वलकांद कसे काढले जातात आपण हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वलकांद हे खूप कडू असतात आणि त्यांच्या ज्या वली बनवतो ते अजिबात कडू लागत नाही, कारण की आमच्या गावाकडे ते बनवण्यासाठी एक गावरान पद्धत वापरली जाते आणि त्या पद्धतीने आपण जर वली बनवल्या तर बिलकुल पण कडू होणार नाही आणि ह्या खायला अत्यंत चविष्ट असतात आणि हेल्दी देखील असतात. म्हणून पावसाळ्यात येणाऱ्या ज्या आहे कंदमुळे किंवा रानभाज्या आहेत त्या आपण नक्की खायच्या असतात. तर अशा प्रकारे आपण पूजा आणि मी आलोय, आम्हाला कंद हे वलकांदाचे जे कंद आहे ते शोधायला आलोय आणि बघूया आता वलकांदाचे कंद कसे काढायचे आणि ते त्यांची प्रोसेस वगैरे सर्व काय आहे, वली कशा बनवायच्या, हे सर्व आपण आजच्या या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पूजाचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया आणि शोधूया वलकांदाच्या वली. तर इकडे आमच्या पूजा मॅडम एकदम मेकअप वगैरे करून आलेले आहेत आणि रानामध्ये किती मच्छर असतात ते त्यांना माहीतच आहे. दरवर्षीप्रमाणे ते येतात जंगलात रानभाज्या शोधायला, पण त्या खूप मच्छरांनी त्यांना त्रास दिलाय कारण की त्यांचा ब्लड ग्रुप ओ आहे. जर ओ ओ ब्लड ग्रुप असेल तर मच्छर जास्त चावतात.
तर तुम्ही बघू
कारण शकता हा वलकांदाचे जे पान आहेत ते अशा प्रकारे हा वलकांदाचा वेल असतो आणि वलकांद काढताना एक खबरदारी घ्यायची असते की जर जर पा वेल जर मोठा असेल किंवा हेल्दी असेल, त्याचा बघू शकता तुम्ही, हा जरा हेल्दी वेल आहे. छोटे छोटे पातळ वेल पण असतात. जेवढा हेल्दी वेल असेल तेवढा त्याचा कंद मोठा असतो. म्हणून वलकांदाचे जर कंद काढताय तर जाडावाला वेल असेल तर आपल्याला मोठे मोठे कंद भेटतात. तर अशा प्रकारे तुम्ही जर वलकांदाचा वेली शोधायला आलाय तर आता आपण ह्यो काढूया, बघा कश किती मोठा आहे. अशा प्रकारे थोडा लांब आपण त्याला हे करायचं आहे जेणेकरून वलकांदाला इजा होणार नाही. हे बघू शकता तुम्ही, हा हा छोटा आहे पण असे खूप मोठे मोठे कंद देखील असतात. तर अशा प्रकारे हे वलकांदाचे जे कंद आहे ते असे असतात.
तर वलकांदाचे जे कांद आपण जेव्हा काढतो तेव्हा ते खणताना विशेष खबरदारी घ्यायची असते, कारण की त्यांना इजा पण पोचू नये म्हणून थोडंसं लांबूनच आपल्याला खण खणायचं आहे, जेणेकरून जे कांदा आहे त्यांना आपली पहार वगैरे लागणार नाहीये. आणि दुसरी एक खबरदारी म्हणजे हे जे कंद आहे त्यांच्या खाली पालापाचोला वगैरे असतो आणि त्या पालापाचोल्यामध्ये साप किंवा विंचू वगैरे पण असल्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा आपण पहिले काढतो तेव्हा आपण ते तिथली जागा पहिले व्यवस्थित बघूनच नंतर हात घालायचा आहे.
चला तर मग वलकांदाच्या वली कशा बनवायच्या हे बघूया. वलकांदाच्या वली बनवण्याची ही खूप जुनी व पारंपरिक पद्धत आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे जर वलकांदाच्या वली बनवल्या तर त्या अजिबात कडू बनत नाही व वातूळसुद्धा होत नाहीत. तर सर्वात आधी आपल्याला हे आणलेले वलकांद स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाली की यावर लगेचच चुलीमध्ये जी राख असते ती राख लावून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या वलकांदाच्या वली वातूळ बनणार नाहीत. तर सर्व वलकांदाच्या मी साली काढून घेतल्यात व त्याला अशा प्रकारे राख लावून घेते. राख लावून झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जाडसर असे काप करून घेणार आहे. वलकांदामध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक घटक, खनिज द्रव्ये व त्याचबरोबर औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. त्यामुळे ही रानभाजी पावसाळ्यात एकदा तरी आपण नक्कीच खाल्ली पाहिजे. मी जे काप करून घेतले त्यालासुद्धा मी राख चोळून घेतलेली आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी खाली पळसाची पानं घातलेली आहेत. त्यानंतर आपण केलेले हे काप घातलेले आहेत. आता आपले हे काप बुडतील एवढं पाणी मी त्यात घातलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला चुलीतले जळते निखारे घालायचे आहेत. तीन ते चार चमचे इथे मी निखारे घातलेले आहेत. त्यानंतर वरून सुद्धा पळसाची पानं ठेवलेली आहेत. आता झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिटं हे काप मी शिजवून घेणार आहे. पंचवीस ते तीस मिनिटं झाकण ठेवून शिजवल्यानंतर हे काप जे आहेत ते शिजलेले आहेत. आता हे काप असेच रात्रभर आपल्याला या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता मी टोप चुलीवरून उतरून रात्रभर तसाच ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी यातली ही पळसाची पानं व त्याचबरोबर जे आपण निखारे घातलेले आहेत ते सर्व आपल्याला काढून वली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
तीन ते चार वेळा पाणी बदलून मी या वलकांदाच्या वली स्वच्छ धुवून घेणार आहे. या वलींना आपण घातलेली राख वगैरे चिकटलेली असते, त्यामुळे व्यवस्थित चोळून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर वलकांदाच्या वली बनवल्या तर त्या अजिबातच कडू लागत नाहीत व त्याचबरोबर वातूळसुद्धा बनत नाहीत. आता मी एका पातेल्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या वली घेतलेल्या आहेत, त्यामध्ये पाणी व चवीपुरतं मीठ ॲड करून पुन्हा एकदा सात ते आठ मिनिटं ह्या मी शिजवून घेणार आहे. तर मीठ पाण्यामध्ये शिजवल्यानंतर आपल्या ह्या वली खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. उपवासामध्ये खाल्ल्या जाणाऱ्या ह्या वली अशासुद्धा खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा खूप छान लागतात. तर कशी वाटली आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.